नमस्कार, Shree Gurudev Datta. श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी नागांची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न केले जाते. या सणाच्या अनेक कथा आहेत. या दिवशी जमीन नांगरू नये, खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर अन्न शिजवू नये, तळलेले अन्न खाऊ नये असे अनेक नियम पाळले जातात. का पाळले जातात हे नियम? याचा उत्तर देण्याचा या कथेमार्फत एक प्रामाणिक प्रयत्न करीत आहोत. अत्यंत प्रचलित अशी नागपंचमीची शेतकऱ्याची कथा आपण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी Shree Gurudev Datta वाहिनीवर आपले स्वागत. आत्ताच आपल्या Shree Gurudev Datta वाहिनीला सबस्क्राईब करा. एक समृद्ध असे आटपाट नगर होते. या नगरात एक शेतकरी कुटुंब राहत होते. त्यांच्या शेतामध्ये नागाचे एक भले मोठे वारुळ होते. शेतकरी नित्यनियमाने आपली शेतीची कामे करीत असे, परंतु श्रावण शुद्ध पंचमीच्या दिवशी शेती नांगरत असताना शेतकऱ्याच्या नांगराचा चुकून वारुळाला धक्का लागला. वारुळ तुटले. वारुळामध्ये असलेली नागाची पिल्ली मरण पावली. हे पाहून शेतकरी अतिशय घाबरला आणि नांगर तेथेच सोडून घरी पळत सुटला. काही वेळाने नागिन आपल्या वारुळाजवळ आली तर तुटलेले वारुळ आणि जखमी होऊन मृत पावलेल्या आपल्या पिल्लांना पाहून ज्याप्रमाणे एक आई हतबल होईल त्याचप्रमाणे ती दुःखी झाली. एक आईच ना ती शेवटी. परंतु तिने याचा बदला घेण्याचे ठरविले. तिने आजूबाजूला पाहिले. तिथे तिला रक्ताने भरलेला नांगराचा फाळ दिसला. तिच्या लक्षात आले की शेतकऱ्याच्या नांगरामुळेच आपले वारुळ तुटले. ती खूप संतापली आणि लगेच शेतकऱ्याच्या घराच्या दिशेने निघाली. शेतकऱ्याच्या घरी त्याचे संपूर्ण कुटुंब तिने पाहिले. ज्याप्रमाणे तिच्या वंशाचा नाश झाला त्याचप्रमाणे शेतकऱ्याच्याही वंशाचा नाश करावा असे मनाशी ठरवून तिने शेतकऱ्याच्या संपूर्ण कुटुंबाला दंश केला. सर्वजण बेशुद्ध झाले. शेतकऱ्याची एक मुलगी देवघरात पूजा करीत होती. तिथे नागिनीला वेगळेच दृश्य दिसले. त्या दिवशी श्रावण पंचमी असल्यामुळे शेतकऱ्याच्या मुलीने पाटावर नाग व त्याची 9 नागकुळे काढून त्यांची यथासांग पूजा केली होती. दूध लाह्यांचा नैवेद्य दाखविला होता, दुर्वा वाहिल्या होत्या. त्या मुलीची ही पूजा पाहून नागिनीचा राग कमी झाला. तिची सूड भावना कमी झाली. तिच्या मनाला वाईट वाटले. ही मुलगी आपल्याला एवढ्या भक्तिभावाने पूजित आहे, आपलं व्रत पाळत आहे, आपल्या कुळाचा एवढा आदर सन्मान करीत आहे, हे सर्व शेतकऱ्याचे संस्कार असणार. शेतकऱ्याने काही स्वतःहून आपले वारुळ पाडले नसणार, त्याच्याकडून चुकूनच झाले असेल आणि आपण मात्र सूडबुद्धीने त्याचे संपूर्ण कुटुंब नष्ट केले. तिला तिची चूक समजली. तिने त्या मुलीची माफी मागितली व घडलेला सर्व प्रकार तिला सांगितला. हे ऐकून आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला बेशुद्ध पडलेले पाहून ती मुलगी घाबरून रडू लागली. तेव्हा नागिनीने तिचे विष उतरवणारे औषध त्या मुलीला सांगितले. ते औषध देताच सर्वजण शुद्धीवर आले. सगळीकडे आनंद पसरला.
शेतकऱ्याने नागिनीची माफी मागितली आणि पूजा केली. तेव्हापासून या दिवशी कोणीही जमीन नांगरू नये, खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर अन्न शिजवू नये, तळलेले अन्न खाऊ नये अशा प्रथा पाळण्याची परंपरा रूढ झाली. आजही प्रथा पाळून नागदेवतेची पूजा केली जाते. नागपंचमीची पूजा कशी करावी यावरील व्हिडिओ चॅनलवर उपलब्ध करून देणार आहोत, तो अवश्य पाहावा. आपल्याला ही कहाणी आवडली असेल अशी आशा आहे. कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही कथा शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Shree Gurudev Datta वाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shree Gurudev Datta.